दहिगाव या गावात एका सोळा वर्षीय अल्पवयीन मुलीचा बालविवाह एका एकोणावीस वर्षीय तरुणासोबत लावला जात होता. याची माहिती एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकारी यांना देण्यात आली. तेव्हा त्यांनी तातडीने दहिगाव गावात जाऊन हा बालविवाह रोखला. ही कारवाई दिनांक सत्तावीस march गुरुवार रोजी सकाळी साडेदहा वाजता करण्यात आली व अल्पवयीन मुलगी तसेच वर मुलगा आणि त्याच्या कुटुंबाला yawal पोलीस ठाण्यात आणण्यात आले आहे. तर yawal पोलीस ठाण्यात गुरुवार दिनांक सत्तावीस march रोजी सकाळी अकरा वाजता gunha दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. दहिगाव या गावात patel मोहल्ला आहे. या patel मोहल्ल्यामध्ये ज्ञानेश्वर गजानन पाटील वय एकोणावीस या तरुणासोबत एका सोळा वर्षीय अल्पवयीन मुलीचा बालविवाह लावला जात होता. याची माहिती एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकारी अर्चना आटोळे यांना देण्यात आली. तेव्हा त्यांनी तातडीने दहिगाव हे गाव गाठले आणि त्या ठिकाणी या सोळा वर्षीय अल्पवयीन मुलीचा होत असलेला बालविवाह त्यांनी रोखला आहे. दरम्यान एकोणावीस वर्षीय तरुण, त्याचे कुटुंब, अल्पवयीन मुलगी या सर्वांना घेऊन त्यांनी yawal पोलीस स्टेशन गाठले आहे. सदर मुलगी ही नागपूर जिल्ह्याची असून मुलीचा विवाह होत असताना तिच्यासोबत तिच्या कुटुंबातील कोणीच नसल्याचे बाल विकास प्रकल्प अधिकारी अर्चना आटोळे यांनी सांगितले आहे. तर या प्रकरणी आता yawal पोलीस ठाण्यात gunha दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे.